कंटेनर दुचाकीच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी कोपरगाव शहरातील पुलतांबा फाट्याजवळ रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास एका कंटेनरने दुचाकीला धडक दिल्याने टायर खाली चिरडून दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकीवरील दुसरा इसम गंभीर जखमी आहे जखमींवर एसजीएस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे दुचाकीवरील दोघे कोपरगाव शहरातील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील दोघे रविवारी दुपारी शिर्डीच्या दिशेने जात असताना कंटेनर टी एन अठ्ठ्याऐंशी के नव्याण्णव सदोतीसने धडक दिल्याने ते खाली पडले आणि त्यातील एक जण मागील चाकाखाली सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्या इसमाच्या पायावरून कंटेनरचे चाक गेल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिगंबर शेलार सुनील शिंदे काठे घटनास्थळी पोहोचले आणि अपघात झालेल्या दोघांना रुग्णालयात पाठवले हो आणि वाहतूक सुरळीत केली घटना घडल्यानंतर कंटेनर चालक फरार झाला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत दरम्यान अपघातात कोणाचा मृत्यू झालाय त्याची ओळख पटवण्याचे काम आणि जखमी इसम कोण त्याचे नाव काय याची माहिती शहर पोलीस घेत आहेत दरम्यान सध्या नगर मनमाड महामार्गावर अर्थात नॅशनल हायवे सातशे बावन्न जी चे काम सुरू असून सदर काम अत्यंत संत गतीने होत आहे तसेच ठेकेदारापुढे काही अडचणी देखील आहेत सध्या वापरात असलेल्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत त्यामुळे संबंधित ठेकेदाराने किमान या रस्त्यावरील खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा